बाई पागल
गाणे एकच सुरू आहे काम यांचं. बड्डे बॉय आज आहे अतुलचा बर्थडे.
पागल झालाय का बाई? काय का बाई?
Hello guys, welcome, good afternoon. आणि कसं काय तर गाईज मॉर्निंगपासून आमची धावपळ सुरू होती, कारण की आता देवी बसणार आहे, माताजी येणार आहे, तर घरी त्याची साफसफाई सुरू होती सगळी. आणि हे अंथरूण वगैरे सगळे धुणं सुरू होतं. मशीनीनं मशीनला धुवायला लावलेलं आणि मशीनचं जरा तिला दम भरला लय कपडे धुवून धुवून. मग मोठे मोठे जे मशीनमध्ये बसत नाही ते पर हातानं आम्ही टेरेसवर धुतले, म्हणजे अतुल आणि पप्पा आणि मम्मी वगैरे जोरात आपटू लागले असं धुतले त्यांनी, कारण की हेवी असतात ना ते ब्लँकेट, त्यामुळं. तर आता वाळू घातले होते, सगळे वाळले, थोडं वळले होते तेवढ्यात पाऊस आला. पाऊस तर लय जोरात सुरू आहे आता. दोन दिवस एवढं उन्हात तापलेलं, त्यामुळं आज पाऊस बरोबर पडलाय. तर गोधडे आमच्या वाळल्या, सगळे ब्लँकेट्स वाळल्या आणि पाऊस आला, बरं झालं. आता इथं दारात पण अजून हे आहेत ब्लँकेट्स, जे नाही वाळले ते टाकल्यात.
बाई पागल झालाय का बाई? काय पसार बाई पागल
<laughs> काय झालं का? अरे मी कॅमेरा झाला, तू भिली का कॅमेरा बघून? हा
पागल झालाय का बाई? काय का बाई?
बड्डे बॉय आज आहे अतुलचा बड्डे. आज आम्ही सकाळपासून बड्डेच्या दिवशी धुणं धुवायचंच काम सुरू आहे सगळ्यांचं. अतुल आणि पप्पा आणि मम्मी सगळे वर धुवायला गेलते. कशी केली? कशी केली सियानं? हे दीदी कशी केली म्हणते, दीदी कशी केली? गाणे एकच सुरू आहे काम यांचं. तर गाईज बघा यांचं सकाळ सकाळी काय सुरू आहे. इकडचं काल रात्री केलं आम्ही, मी मम्मी आणि अनन्यानं. मी वरचं पुसून दिलं, म्हणजे हात पोचत नाही म्हणून. ए काय गाईज काय आहे यांचं, काय सुरू आहे, काम सुरू आहे सांगा आलं बघा गाईज तुम्हाला. काय मम्मी पुसायला हे खाली पुसून द्यायला तिथे जमावलं मम्मी. तोंडाला पावडर लावून आलाय, तोंडाला पावडर पावडर कसं लावलंय रे, दाढी आली आधी. हे पांढरी दाढी आणि पावडर लावलाय, बघू जरा यान पावडर बघ की, इकडे तोंड कर जरा, असं असं वर बघ, हा जरा इकडे बघ असं. आणि हे बघा कसा पावडर लावलाय, दाढी पांढरी दाढी आल्या. आणि एक नंबर.
एक नंबर.
पंख्याचा आशीर्वाद दिला आता सगळ्यांना, सगळे दमल्यात. पंखा बाबा झाला तुम्ही, हो, मम्मी पण दमले, पप्पा पण दमले. आणि बघा फ्रॅक्चर झाला उचलून उचलून बाबाला. चला तर आता आम्ही तिघं मस्त मजा करावले. म्हणलं आता आमचं जेवण वगैरे झालं, आता म्हणलं ब्लॉग एंड करू. सस लगे ब्लॉग एंड करा म्हणलं, माझ्या मांडीवर येऊन बसले बाबा दोघं पण. सो चला गाईस आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.